एक कोळी होता. तो रोज नदीवर मासे धरायचा आणि ते सारे राजाला नेऊन द्यायचा. त्यासाठी राजाकडून त्याला ठराविक पैसे आणि मासे धरण्यासाठी पीठ मिळत असे. होता होता तो कोळी म्हातारा झाला. मग आपल्या मुलाला बोलावून त्यानं आपलं मासे धरण्याचं जाळं त्याला दिलं आणि सांगितलं, हे बघ, मी आता म्हातारा झालो, माझ्याने काही काम होत नाही. तुला मी या जाळ्यावर वाढवला, आता हे जाळं तू सांभाळ. रोज नदीवर मासे धरून ते ना राजाकडे नेऊन देत जा. कोळ्याचा मुलगा मोठा आज्ञाधारक होता. त्यानं ते जाळं घेतलं आणि वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही मुळीच काळजी करू नका, मी मासे धरायचे काम चोख करीन. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे कोळ्याच्या मुलानं जाळं उचललं आणि मासे धरायला तो नदीवर गेला. जाळं पाण्यात टाकून तो थोडा वेळ बसला आणि मग जाळं काढू लागला. तर काय आश्चर्य, जाळं काही केल्या बाहेर निघेच ना. कोळ्याच्या मुलाला वाटलं, आज भरपूर मासे जाळ्यात आलेले दिसतात. बाबांना काही एवढे मासे कधी मिळाले नाहीत. मला मात्र पहिल्याच दिवशी चांगला लाभ होणार असं दिसतं. त्यानं सारी ताकद पणाला लावून जाळं ओढलं, पण जाळं काही बाहेर निघेना. तशी कोळ्याचा मुलगा इकडे तिकडे पाहू लागला. तोच त्याचे पाठीमागून आवाज आला, निम्मे मासे मला देणार असशील तर मी तुला मदत करायला तयार आहे. मुलानं चमकून मागं पाहिलं तर झाडावर एक स्त्री बसलेली दिसली. तिनंच मदत करायची तयारी दाखवली होती. कोळ्याच्या मुलाला निम्मे मासे देऊन टाकावेसे वाटेना. काही न बोलता त्यानं पुन्हा जोर लावला आणि ते जाळं खेचलं, पण जाळं काही केले अजिबात हलेना. अखेर त्यानं त्या स्त्रीला निम्मे मासे देण्याचं कबूल केलं. तेव्हा ती स्त्री झाडावरून म्हणाली, आता तू जाळं ओढून बघ बरं. कोळ्याच्या मुलाला मोठं नवल वाटलं. त्याच्या मनात शंका आली की ही बाई चेटकीण किंवा पिशाचीन तर नाही? तसं असलं तर ही रोज आपला छळ करेल. म्हणून धैर्य करून त्यानं त्या स्त्रीला विचारलं, बाई, तू कोण आणि कुठची? त्या स्त्रीनं शांतपणे उत्तर दिले, मी देवी आहे. तू रोज भल्या पहाटे सर्वांच्या अगोदर मासे धरायला येत जा. खूप मासे मिळतील. निम्मे मला दे, निम्मे तू घे. मुलाच्या जीवात जीव आला. त्या त्यानं विचार केला, ही देवी आहे होय, मग तिला रोज मासे द्यायला हरकत नाही. ही काही आपल्याला इजा करणार नाही, उलट आपलं भलंच करील. देवीला निम्मे मासे मोठ्या खुशीने देऊन कोळ्याचा मुलगा निघाला. राजाला रोज द्यावयाचे तेवढे मासे नेऊन दिले आणि बाकीचे मासे बाजारात नेऊन विकून टाकले.
अशा तऱ्हेने त्याला दुप्पट पैसे मिळाले. कोळ्याचा मुलगा रोज असे करू लागला आणि थोड्याच दिवसात त्याने शेकडो रुपये मिळवले. देवीला माशांची चटक लागली होती आणि कधी चुकून मासे धरायचे राहून जाऊ नये म्हणून ती रोज मध्यरात्रीच मुलाला जागे करून नदीवर घेऊन जात असे. एकदा कोळ्यानं विचार केला की हा पोरगा रोज रात्रीचाच कुठे जातो ते पाहिले पाहिजे, म्हणून तो रात्री जागत बसला. मध्यरात्री देवी आली तेव्हा कोळ्यानं पुढं होऊन तिला विचारलं, तू कोण आहेस? देवीने उत्तर दिलं, मी देवी आहे. मासे धरायला जाण्यासाठी तुझ्या मुलाला बोलवायला आले आहे. कोळी म्हणाला, गेले बावन्न दिवस रोज त्याला मध्यरात्री घेऊन जात आहेस तू, अशाने याची झोप पुरी होत नाही आणि हा वेडा होऊन जाईल. आज काही मी याला जाऊ देणार नाही. देवी म्हणाली, तुझा मुलगा बावन्न दिवस माझ्याबरोबर आला म्हणून मी याला बावन्न हत्ती इतके बळ दिले आहे. याला शंभर हत्तीचे बळ देण्याची माझी इच्छा आहे. तू याला माझ्याबरोबर पाठव. पण कोळी काही मुलाला पाठवायला तयार होईना. अखेर देवी निघून गेली. सकाळी कोळ्याचा मुलगा नेहमीप्रमाणे नदीवर गेला. वाटेत त्याच्या मनात विचार आला, देवीनं मला बावन्न हत्तीचं बळ दिल्याचं सांगितलं, ते खरं की खोटं हे पाहिलं पाहिजे. म्हणून जवळच असलेलं एक वडाचं झाड त्यानं जरासं हलवून पाहिलं. त्याच्या जराशा हलवण्यानं ते झाड जमिनीतून समूळ उपटूनच निघालं. कोळ्याच्या मुलाला आनंद झाला आणि अंघोळीसाठी तो मुद्दामच हत्ती घाटावर गेला. त्या घाटावर रोज राजाचे हत्ती पाणी पिण्यासाठी येत असत. कोळ्याचा मुलगा त्या घाटावर बसून राहिला. थोड्या वेळात माहूत हत्ती घेऊन आले. मुलाला पाहून ते ओरडले, अरे बाजूला हो, नाहीतर फुकट हत्तींच्या पायदळी तुडवला जाशील. पण कोळ्याच्या मुलानं माहुताचं ऐकलं नाही. तेव्हा रागवून माहुतांनी हत्ती त्याच्यावर सोडले. पण कोळ्याच्या मुलाला तर देवीनं बळ दिलं होतं. त्यानं एका हत्तीची सोंड धरून माहुतासकट त्याला आकाशात दूर भिरकावून दिलं. पण मग मात्र हत्ती आणि माहूत फेकल्याबद्दल राजा शिक्षा करील असे वाटून कोळ्याचा मुलगा घाबरला आणि जंगलाकडे पळून गेला. पळता पळता तो एका निर्जन जागी पोहोचला. तिथे त्याला एक राक्षस दिसला. एका मोठ्या झाडाच्या खोडाने तो आपले दात घासत बसलेला होता. कोळ्याच्या मुलानं धीटपणे त्याला विचारलं, तुझं नाव काय? त्याच्या धीटपणाचे कौतुक वाटून राक्षसानं उत्तर दिलं, माझं नाव दंतबकर, मी राक्षस आहे. पण मी ऐकलं आहे की एक मनुष्य माझ्याही पेक्षा बलवान आहे. त्यानं म्हणे राजाचे हत्ती आकाशात फेकून दिले. कोळ्याच्या मुलानं म्हटलं, मीच तो माणूस आहे. दंतबकरला मोठा आनंद झाला.
त्यानं कोळ्याच्या मुलाशी मैत्री केली आणि दोघे मिळून पुढे निघाले. जाता जाता वाटेत त्यांना शेकडो गाड्या ओढून नेत असलेला राक्षस भेटला. कोळ्याच्या मुलाचा पराक्रम त्याच्याही कानांवर गेलेला होता. त्यानंही कोळ्याच्या मुलाशी आणि दंतबकरशी मैत्री केली. आता कोळ्याचा मुलगा, दंतबकर आणि गाडीवाला राक्षस असे तिघे मिळून पुढे चालले. वाटेत त्यांना एक अगडबम राक्षस घोरत पडलेला आढळला. कोळ्याच्या मुलानं त्याचा केस उपटला, पण राक्षस काही उठला नाही. दंतबकरनं एक भलं मोठं झाड त्याच्यावर आदळलं, तरी त्याला काही लागलं नाही. आणि गाडीवाल्या राक्षसानं गाड्या त्याच्यावर चालवल्या, तरी तो काही चिरडला नाही. त्या तिघांपेक्षा तो जास्त बलवान होता. अखेर तिघांनी मिळून त्याला गदागदा हलवले तेव्हा डोळे चोळत तो उठून बसला आणि म्हणाला, एका माणसानं हत्ती फेकून दिल्याचे मी ऐकलं. त्यामुळे माझे हातपाय गळून गेले आणि मला झोप लागली. आता सांगा बघू तुम्ही कोण आहात? सर्वांनी आपण कोण आहे ते सांगितलं. आपण मिळून मिसळून राहायचं असं ठरवले असल्याचंही सांगितलं. ते ऐकून तो अगडबंब राक्षसही खुश झाला. तो देखील या तिघांचा मित्र बनला. आता चौघेजण बरोबरच निघाले. जाता जाता वाटेत त्यांना एक धर्मशाळा दिसली. जो चौघांनी तिथं मुक्काम ठोकला आणि खाण्यापिण्याच्या व्यवस्थेला लागले. अगडबंब राक्षसाने दोघा राक्षसांना खांद्यावर बसवलं आणि तो नगराकडे निघाला. नगरीचे लोक तिघा राक्षसांना येताना पाहून घाबरले व सैरावैरा पळत सुटले. राक्षसांनी त्या सर्वांचं खाण्यापिण्याचे सामान उचललं आणि धर्मशाळेत आणून टाकलं. धर्मशाळेजवळच एक मोठा तलाव देखील होता. दंतबकरनं त्या तलावाचं पाणी आणलं. मोठे मोठे वृक्ष उपटून चुलीत घातले. लाकडावर लाकूड घासून चूल पेटवली आणि तो स्वयंपाक करायला बसला. तेवढा वेळ रिकामं बसून काय करायचं म्हणून बाकीचे तिघे फिरायला गेले. दंतबकरनं भाकऱ्या करून त्यांचा मोठा ढीग लावला. तेवढ्यात तिथे एक भला मोठा राक्षस आला. आल्याबरोबरच त्याने दंतबकरला दरडावलं, या सर्व भाकऱ्या बऱ्या बोलानं मला देऊन टाक, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. दंतबकर भाकऱ्या देईना. तेव्हा दोघांची कुस्ती जुंपली. दंतबकरपेक्षा तो राक्षस बलाढ्य होता. त्याच्यापुढे दंतबकरचा टिकाव लागला नाही आणि तो राक्षस साऱ्या भाकऱ्या वगैरे घेऊन निघून गेला. दंतबकरला वाटलं, झाला प्रकार आपल्या मित्रांना कळला तर ते सर्व मला हसतील, म्हणून त्यानं घाईघाईनं पुन्हा सर्व स्वयंपाक केला. थोड्या वेळानं सर्वजण आले. इतर दोघा राक्षसांच्या नाही, पण कोळ्याच्या मुलाच्या लक्षात आलं की जाताना अंगण स्वच्छ होतं, पण आता मात्र तिथं कोणी लढल्याचं दिसत होतं. पण तो काही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी गाडीवाला राक्षस स्वयंपाकाला राहिला. तिसऱ्या दिवशी अगडबंब राक्षस राहिला. पण त्या दोघांचीही दंतबकरसारखीच दशा झाली.
चौथ्या दिवशी कोळ्याचा मुलगा स्वयंपाकाला राहिला. त्या दिवशी देखील तो पटसुंभ राक्षस आला आणि भाकऱ्या मागू लागला. ते ऐकताच कोळ्याच्या मुलानं चुलीतलं भलं मोठं जळकं लाकूड घेऊन त्या राक्षसाच्या डोक्यावर एवढ्या जो जोरात हाणलं की तो जागच्या जागी ठार झाला. तेवढ्यात तिघे मित्र माघारी आले. कोळ्याचा मुलगा त्यांना म्हणाला, तुम्ही हे मला पहिल्या दिवशीच सांगितलं असतं तर तुम्हाला दोन दोनदा स्वयंपाक करावाच लागला नसता. त्यानंतर कोळ्याच्या मुलानं म्हटलं, हे पहा, मी आता पुढं जाणार. तुम्हाला माझ्याबरोबर यायचे असेल तर चला, नाहीतर इथंच राहा. त्या तिघा राक्षसांनी तिथंच मुक्काम करायचं ठरवलं. तेव्हा कोळ्याच्या मुलाने त्या तिघांना एक फूल दिलं आणि म्हटलं, हे फूल कोमजलं तर माझ्यावर काही संकट कोसळल्याचं समजून तुम्ही माझ्या मदतीला धावून या. त्या तिघा राक्षसांनी कोळ्याच्या मुलाला तसं वचन दिल्यावर तो पुढं निघाला. पुढं गेल्यावर तो एका मोठ्या वाड्याशी आला. वाड्याभोवती शानदार बाग होती आणि बागेत सोनेरी केसांची एक सुंदर मुलगी झोके घेत होती. तिनं हातानंच कोळ्याच्या मुलाला निघून जायला सांगितलं. पण कोळ्याचा मुलगा न घाबरता आत गेला आणि त्यानं सारी हकीकत विचारली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, इथं राक्षसांचा सरदार आपल्या शंभर राक्षसांसह राहतो. मी राजकन्या आहे. माझे सोनेरी केस राक्षसांच्या सरदाराला फार आवडले म्हणून त्यानं मला पळवून आणलं आणि इथं डांबून ठेवलं. तो राक्षस आता येणारच आहे, तेव्हा तुम्ही इथून लांब पळून जा. कोळ्याचा मुलगा म्हणाला, एक सांग बघू, ते सर्व राक्षस एकदम आत येतात की एक एक जण दारातून आत येतो? राजकन्येनं उत्तर दिलं, मुख्य दरवाजातून एक एक जण आत येतो आणि सर्वांच्या शेवटी राक्षसांचा सरदार येतो. कोळ्याचा मुलगा म्हणाला, मी दाराआड लपून बसतो. ते सर्वजण आत आले की मी निघून जाईन. तोपर्यंत कुणाला काही बोलू नकोस. कोळ्याचा मुलगा दाराआड लपून बसला. पहिला राक्षस दारातून आत शिरताच कोळ्याच्या मुलानं त्याला उचललं आणि जमिनीवर आपटून बाहेर फेकून दिलं. अशा तऱ्हेनं त्यानं सर्व राक्षसांना आणि त्यांच्या सरदाराला यमसदनाला धाडले. राजकन्येला मोठा आनंद झाला आणि तिनं कोळ्याच्या मुली मुलाशी लग्न केलं. बागेपासून थोड्या अंतरावर एक नदी वाहत होती. एके दिवशी राजकन्येनं नदीवर जाऊन स्नान केलं. त्या दिवशी तिनं आपले सोनेरी केस धुतले, पण काही केस हाताला तुटले. ते केस तिने एका द्रोणात ठेवले आणि तो द्रोण नदीत सोडून दिला. वाहत जाणारा तो द्रोण शिकारीसाठी जंगलात आलेल्या एका राजपुत्राच्या दृष्टीस पडला. कुतूहलानं त्यानं तो द्रोण बाहेर काढला तेव्हा त्यास त्यात सोनेरी केस दिसले. त्यानं ओळखलं की हे केस एखाद्या राजकन्येचेच असले पाहिजेत. म्हणून आपल्या राज्यात परत आल्यावर त्याने राजाला सांगून टाकलं की मी लग्न करीन तर या सोनेरी केसांच्या राजकन्येशीच करीन.
तेव्हा राजाने महालातील सर्वात चाणाक्ष अशा दासींना बोलावून तिला त्या राजकन्येचा शोध लावून घेऊन येण्यास सांगितलं. दासी मोठी चतुर होती. तिनं विचार केला, हा द्रोण ज्या अर्थी नदीतून आला आहे तेव्हा नदीकाठीच कुठेतरी ती राजकन्या असली पाहिजे. म्हणून तिने एक नाव घेतली आणि बरोबर काही शिपाई घेऊन ती नावेतून ज्या बाजूस द्रोण वाहत आला होता त्या बाजूला निघाली. जाता जाता एका ओसाड जागी एक मोठा वाडा तिला दिसला. त्या वाड्यातच राजकन्या असली पाहिजे असा विचार करून दासीनं नाव तिथं थांबवली. खाली उतरून तिथं तिनं एक नगारा झाडाआड लपवून ठेवला आणि शिपायांना म्हणाल म्हटलं, तुम्ही इथंच लपून राहा. मी नगारा वाजवताच धावत येऊन राजकन्येला उचलून न्यायचं लक्षात ठेवा. त्यानंतर दासी वाड्यात गेली. तेथे राजकन्येला पाहताच दासीने तिला जवळ घेतली आणि म्हटलं, मी तुझी आत्या आहे. आणि ती दासी तिथंच राहू लागली. थोड्याच दिवसात राजकन्येचा तिच्यावर पूर्ण विश्वास बसला. कोळ्याच्या मुलालाही वाटलं की राजकन्या एकटी राहते तेव्हा आत्याची सोबत तिला मिळाली ते बरंच झालं. एकदा दासीने गोड बोलून राजकन्येला म्हटले, महाराजांचे प्राण कशात आहेत ते विचारून ठेवायला हवं. कधी त्यांच्यावर काही संकट आलं तर आपल्याला कसं कळणार? राजकन्या तिच्या बोलण्याला फसली. तिनं कोळ्याच्या मुलाला त्याचे प्राण कशात आहेत ते विचारले. कोळ्याच्या मुलानं थट्टा करण्यासाठी कोपऱ्यातील केरसुनी दाखवीत म्हटलं, त्या केरसुनीत माझे प्राण आहेत. राजकन्येने आत्तेला सांगितले की केरसुनीत महाराजांचे प्राण आहेत. दासीने गुपचूप ती केरसुनी जाळून टाकली आणि त्या जागी दुसरी तशीच केरसुनी आणून ठेवली. संध्याकाळी कोळ्याचा मुलगा परत आला तेव्हा दासीने ओळखलं त्यानं आपल्याला फसवलं. तिनं पुन्हा गोड गोड बोलून राजकन्येचं मन वळवलं आणि महाराजांचे प्राण कशात आहेत ते विचारून घेण्यास सांगितले. राजकन्या पुन्हा फसली आणि तिनं कोण्या कोळ्याच्या मुलाला त्याचे प्राण कशात आहेत ते विचारले. यावेळी मात्र कोळ्याच्या मुलानं खरं सांगून टाकलं की खोलीत जे फूल ठेवलेले आहे त्यात माझा प्राण आहे. दुसऱ्या दिवशी कोळ्याचा मुलगा बाहेर जाताच दासीने राजकन्येला विचारलं तेव्हा राजकन्येने त्याचे प्राण फुलात असल्याचे सांगून टाकले. दासीला काय हेच हवं होतं. तिनं राजकन्येला म्हटलं, बाळ, तू आंघोळीला नदीवर चल, मी पाठोपाठ तुझे कपडे घेऊन येतेच. राजकन्या रोजच नदीवर स्नानाला जात असे म्हणून तिला कसलीच शंका आली नाही. ती पुढे गेली. मागून दासीने ते फूल चुलीत टाकलं आणि नदीकाठी येऊन नगारा वाजविला. त्याबरोबर तेथे लपून बसलेले शिपाई बाहेर पडले आणि दासीच्या इशाऱ्यासरशी राजकन्येला बळजबरीनं नावेत घालून तेथून निघाले. राजकन्येला आता कुठं आपली फसवणूक झाल्याचं समजलं.
इकडे ते फूल आगीत पडताच कोळ्याच्या मुलाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली आणि खाली कोसळून तो तळमळू लागला. इकडे त्या तिघा राक्षसांनी फूल कोमजून चाललेलं पाहिलं आणि आपल्या मित्रावर संकट आल्याचं ओळखून ते ताबडतोब त्याच्या शोधार्थ बाहेर पडले. थोड्याच वेळात ते त्या वाड्यापाशी आले. तिथं त्यांना फूल आगीत पडल्याचं दिसलं. फूल पुरतं जळून गेलं नव्हतं. राक्षसांनी लगेच ते फूल आगीतून बाहेर काढलं आणि गार पाण्यात टाकलं. तिकडे कोळ्याच्या मुलाच्या जीवात जीव आला. त्यानंतर त्या तिघा राक्षसांनी कोळ्याच्या मुलाला शोधून काढलं आणि असं कसं घडलं ते विचारलं. कोळ्याच्या मुलानं घडलेली सा हकीकत सांगितली आणि मग ते सर्वजण राजकन्येला शोधायला निघाले. तर त्यांना कळलं की सोनेरी केसांची राजकन्या सापडली म्हणून त्या राज्यात आनंदी आनंद झालेला होता. सर्वत्र उत्सव साजरा केला जात होता. त्या चौघांनी चार मोठे मोठे वृक्ष उपटून घेतले आणि रात्रीच्या वेळी नगरीच्या चार मुख्य प्रवेशद्वारांवर द्वारांवर जाऊन तेथे उभे राहिले. सकाळी लोकांनी त्यांना पाहिलं तशी घाबरून सर्वांची बोबडीच वळली. राजाच्या कानावर ही बातमी गेली तेव्हा राजा स्वतः त्यांना पाहण्यासाठी आला. राक्षसांनी दात ओठ खात ओरडून राजाला म्हटलं, राजकन्येला आमच्या हवाली कर, नाहीतर आमच्याशी गाठ आहे. राजानं राजपुत्राला बोलावून म्हटलं, तुला सोनेरी केसांची ती राजकन्या हवी असल्यास अगोदर या चौघांशी लढाई कर, नाहीतर राजकन्या यांना देऊन टाक. राजपुत्रात राजपुत्रात त्या चौघांशी लढाई करण्याइतकं धाडस नव्हतं. त्यानं मुकाट्यानं राजकन्येला त्या चौघांच्या स्वाधीन केलं. कोळ्याचा मुलगा राजकन्येला घेऊन आपल्या वाड्यात परत आला आणि ते तिघे राक्षस मित्राचा निरोप घेऊन पुन्हा त्या धर्मशाळेत येऊन राहू लागले. सगळीकडे मग आनंदी आनंद झाला.